सैनिकाच्या मातेला ध्वजारोहणाचा मान, राहूर ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम. उच्च प्राथमिक मराठी शाळा राहूर येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. स्वातंत्र्य दिनाला मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित. आज पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा राहूर इथं मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला आणि विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाच्या सन्मानात राष्ट्रगीत गायलं. त्यानंतर ग्रामपंचायत राहूरच्या वतीनं महामानवाच्या प्रतिमेचं पूजन करून राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. ध्वजारोहण करण्याचा बहुमान आसाम रायफलमध्ये कार्यरत असलेले आणि देशाचं रक्षण करत असलेले राहूर येथील सुपुत्र प्रवीण घायवट यांच्या मातेला देण्यात आला. देशाचं रक्षण करत असलेल्या सैनिकाच्या मातेला ध्वजारोहण करून एक अनोखा उपक्रम राहूर ग्रामपंचायतीच्या वतीनं राबवण्यात आला. हा उपक्रम राबवून राहूर ग्रामपंचायतीनं समाजापुढे एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या या कार्यक्रमाला उच्च प्राथमिक मराठी शाळा राहूर येथील शिक्षकवृंद, विद्यार्थी, उच्च प्राथमिक उर्दू शाळा राहूर येथील विद्यार्थी, शिक्षक, राहूर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गावातील नागरिक, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. अतिशय हर्षोल्लासात स्वातंत्र्य दिन हे साजरा करण्यात आला. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आज राहूर येथील ग्रामपंचायत कार्यालय राहूर येथे ध्वजारोहण साजरा करण्यात आलेला आहे. आज काही की आज आमच्या गावचे भूषण असलेले अ, आसाम रायफलमध्ये कार्यरत असलेले अ, सैनिक प्रवीण भाऊ उत्तम घायवट आज काही की त्यांच्या हातानं आम्हाला ध्वजारोहण करायचे होते ग्रामपंचायत कार्यालयाला, परंतु ते नसल्यामुळे आज त्यांच्या मातोश्री कमलाबाई उत्तम घायवट यांच्या हातानं आज आम्ही ध्वजारोहण करण्याचा ग्रामपंचायतच्या सर्वच्या सर्व सदस्य सरपंचाच्या वतीनं निर्णय घेतलेला आहे.
हॅलो.
ते ध्वजारोहण आज त्यांच्या हातानं संपन्न होईल.
तिरंगी झेंडा प्राण आमुचा, रंगत याचा फिक्का पडला, रक्ताच्या रंगानं रंगवू त्याला, रक्ताच्या रंगानं रंगवू त्याला. या म्हणीला आज आमच्या ग्रामपंचायतनं तंतोतंत जुळवलेलं आहे. कारण आमच्या गावाचं भूषण प्रवीण भाऊ घायवट, जे की आज पंजाब राय अ, आसाम रायफलमध्ये कार्यरत आहेत, आज त्यांच्या मातृश्रीच्या मातोश्रीच्या हाताने आज या ग्रामपंचायतचं ध्वजारोहण झालेलं आहे. त्यामुळं आज मनस्वी खूप आनंद होत आहे की ग्रामपंचायतचं ध्वजारोहण एक जे सैनिकांची आई आहे, सैनिकाची मातोश्री आहे, त्यांच्या हातानं झालं. त्याबद्दल मला माझ्या गावाचा म्हणजे राहूर गावाचा मोठा अभिमान आहे. तसेच गावाच्या सरपंच, सगळे ग्रामपंचायत सदस्य यांचा सुद्धा खूप अभिमान आहे. कारण आज त्यांनी एका वीर अ, सैनिकाच्या आईला आज हा मान दिलेला आहे. त्याबद्दल सर्व ग्रामपंचायतचे मी एक गावकरी या नात्यानं त्यांचे अभिवादन करतो, अभिनंदन करतो.
ग्रामपंचायत राहूरच्या वतीने एक अनोख्या प्रकारे असं झेंडावंदन करण्यात आलेलं आहे. देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकाच्या आईच्या हाताने ग्रामपंचायत राहूरच्या वतीने झेंडा वंदन हे करण्यात आलेलं आहे आणि हा बहुमान हे या वीर मातेला यावेळेस प्राप्त झालेला आहे. नक्कीच अ, समाजामध्ये या माध्यमातून एक चांगला संदेश या राहूर ग्रामपंचायतीने ठेवलेला आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.